आतापर्यंत तुम्हाला सांगतो मसाल्याची म्हणजे कधीच तक्रार आली नव्हती, कधीच, पहिल्यांदाच आली. आणि कोणाची बघा आता विषय झाला काय माहिती का, एका लेडीजने मला कॉल केला, तर त्या काय म्हणल्या, दादा असं झालंय आमच्या घरात तुमच्या मसाल्यामुळे भांडणं लागले. म्हणलं माझ्या मसाल्यामुळे कसं काय तुमच्या घरात भांडणं लागले? तर त्या म्हणल्या की हे बघा तुम्ही सारखं जाहिरात टाकता आणि आम्ही तुम्हाला असं बघतो की वाटतं की तुम्ही घरचेच आहे असं बघतो. म्हणून मी काय म्हणलं, माझ्या आईने मसाला दिलाय करून, म्हणजे त्यांच्या आईने दिलाय मिस्टरांच्या, मी म्हणते ही मसाला वापरायचाच नाही, मला सोमा दादाचा मसाला पाहिजे, म्हणून मी घरात भांडणं करते. नवरा म्हणतोय माझ्या आईपेक्षा सोमा दादा मसाला एवढी टेस्ट आहे का, म्हणून आमची भांडणं चालू आहेत.
आहे.
आता म्हणलं ह्यामध्ये माझा दोष काय? नाही म्हणली, मी त्यांच्या संग दोन दिवस बोलले नाही. ती म्हणली बघ मागव सोमा दादाचा मसाला देतोय तुला मी सातशे रुपये, पण टेस्ट ही नाही ना आली मग तुला याचा सकटच तुझं काढतो. असं त्या दोघात असं झालं.
ह्याला सगळं
काल ताईने कॉल केला, म्हणल्या दादा मसाला मागवते पण दोन महिने झाले त्यांच्या मागं लागले, तेव्हा कुठंतरी त्यांनी परमिशन दिली की घे मसाला मागव. आणि त्या ॲड्रेसवर आता गपचूप पण मागवायला एका येत मी गपचूप मागवला पण असतं त्यांच्या परस्पर, पण पोस्टमॅनने त्यांच्याच हातात दिल्यावर
तेवढा लय मोठे पंचायत आहे.
म्हणून म्हणली मला सांगायचं लागतंय त्यांना. आणि त्यांच्या आईने दिलेला आहे तसाच आहे म्हणली, जर उन्हाळ्यात देतात करून मला तुमचाच मसाला पाहिजे. ठीक आहे मागवती, पण दादा कधी येईल? मी म्हणलं दोन दिवसात येईल. आणि खरंच आ मुंबईला पाठवला, आदल्या दिवशी पाठवला की मुंबईच्या पुण्याच्या फास्ट ऑर्डर जातं. दुसऱ्या दिवशी पोचला, ताईने कॉल केला दोन दिवसांनी, दादा तुमचा मसाला कालच आलेला आहे, तर आज भाजी करायला घेते मी. तर ह्याची भीती वाटते मला की भाजी कशी होईल. आता भाजी जर नाही चांगली झाली तर म्हणली मला ते हाताखालनं काढत्यान.
वामडा.
म्हणलं एक काम करत आहे तुम्ही, भीयचं काही कारण नाही, मसाला माझा आहे, दोघं पण आपण त्या सपोर्ट करू. काय करायचा? म्हणलं तुम्ही काय करा तिकडं भाजी पेस्ट वगैरे बनवायला घ्या, इकडं मी तुम्हाला सांगतो आमचं देव पाण्यात ठेवतो, देवापुढं बसतो आणि देवाला प्रार्थना करतो, हे आहे जगदंबे, जर माझा मसाला कोणाच्या घरी गेलाय त्यांच्या हातून काय गडबड होणार, व्यवस्थित मसाला मापात पडू दे. मस्तपैकी त्यांनी कांदा कोथमीर लसूण आल्याची पेस्ट करून खोबऱ्याची व्यवस्थित पडू दे आणि भाजी झणझणीत होते. मिस्टर म्हणले पाहिजेत हे माझ्या आईचा मसाला फेकून दे पण दादाचा घ्या, एवढ्यापर्यंत म्हणलं त्यांना सपोर्ट कर, सहकार कर, त्यांची साथ सोडू नको. स्वामी समर्थ म्हणलं तुम्ही नेहमी पाठीशी असता म्हणलं. त्या ताई भाजी करायला घ्यायला लागल्या त्या, तर त्यांनी मला कॉल केला, दादा मला भीती वाटायला लागली, जर माझ्याकडनं हुकलं चुकलं भाजी नाही व्यवस्थित झाली, त्यांना नाही आवडली तर काय होईल? तर बळ दे म्हणलं त्या ताईंना. आज लय मोठं काम करायला लागलं ती लग्न झाल्यापासून, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश दे ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो म्हणलं. आणि वेळ आली तर मी देवसुद्धा पाण्यात ठेवायला बसलो होतो. जवळ ती फोन येत नाही भाजी भारी झाली तोपर्यंत देवच बाहेर काढणार नव्हतो. ऐ एवढं सहकार्य करणार होतो, इकडं बघ. पण ताईंनी तुम्हाला सांगतो फोन केला मला की बाबा दादा आमच्या मिस्टरांना एवढी भाजी आवडली, एवढी टेस्ट लागली. ते म्हणले खरंच म्हणले तू काय उळत होती आज मला कळलं. माझी बायको कधीही मेकअपचा साडीचा न हट्ट करणारे आज सोमादादाच्या आईसाहेब मसाल्याचा हट्ट करते, नक्कीच काय तर मुरलंय. कदाचित माझं डोळं लवकर उघडलं तो. आणि खरंच भाजी एवढी त्या मिस्टरांना आवडली, ते म्हणले की भाजी मला काय कर थोडा मसाला त्यातला काढ, मी ऑफिसला आमच्या सरांना पण देतो आणि ह्यांना पण देतो, माझ्या मित्रांना पण. आणि आता हक्काने मी तुझी भाजी डब्यामध्ये घालून नेईन आणि चार चौघात जेवायला बसन आणि तिथं माझ्या मित्रांना म्हणेन हे घे माझ्या बायकून भाजी म्हणून. थोडे थोडे एकामेकाला देतात ना डब्यातले, जसं शाळेत एक एक घास नक्कीच देईन म्हणले.
एक एक घास शाळेत देतात तसं.
तर म्हणले मला एवढा आनंद झाला, मग ते आभार मानण्यासाठी मी तुमच्या तुम्हाला कॉल केला. मी मसाला काल कुटत होतो डंक्यावरती त्यांचा कॉल काय लवकर कळत नव्हतं, ती मरणाच्या हसल्या, मी पण हसत होतो. म्हणलं देव पाण्यात ठेवायला लागलो असं तर नाही म्हणली काय नाही मस्त आहे म्हणले. तुमच्या मसाल्याचा अशी विशिष्ट आहे त्यामध्ये की बाबा भाजीला म्हणजे तेल टाकायची जास्त गरज नाही, मनाने तरी येते, टेस्ट पण येते, काय भानगड आहे म्हणलं. त्यामुळे तर फेमस आहे ना मसाला असा. आणि विषय आता इकडे बायकोकडे वळूया. हे झाला मसाल्याचा विषय. दिवसाला चालत आपले ऑर्डर मस्तपैकी रिस्पॉन्स.
त्याला हक्का मारावं, मला काय एवढं डोवसताय.
तर ऐक, तुझं काय दुखतंय आता
मी खातोय आणि खाल्लं की कान हे दुखत <laughs> सारखं तिकडे
तिथं सांग, तिथं सांग काय दुखतंय, तिथं सांग काय दुखतंय,
उपाशी बसली तुम्हाला काय हसायला येत नाही, काय दुखत.
तिचं काय दुखतंय. डॉक्टरकडे नेलं राही नाही, परत त्याला तसलं मंत्र फिंत्र मारलं राही नाही, उतारा केला राही नाही, काही केलं तरी हिचा कान राही नाही बायकोचा. मग कान का राह राही नाही, काय काय आल्यावरती कान तिचा राहील. तर तिच्या कानामध्ये आता एक छोटंसं मी चिम्मुताईचं गाणं म्हणतो, म्हणजे तिचा कानात दुखायचं राहते.
गप्पा बाया सारखं तिकडं सारखं पोरग
चिम्मुताईचं गाणं, एक चिम्मुताईचं छानसं गाणं म्हटलं की कान दुखायचा राहतो. हा
ह्याच्यासाठी बसत आहे मला इथं. होय हो
इकडे की येडे, हे इकडे बघ.
मग
नेरे वाटे लिंबुनीच्या झाडावरून
माणसं नाव ठेवतात तुम्हाला सारखं माग.
थांब की इकडं कान कर की, चिम्मोताई उतरला चंद्रावरून. तरी कान ह्याला जर सूर नाही लागला गाण्याला आणि थोडी मिस्टेक झाली तरी कान जास्त दुखू शकतो, म्हणून तिथं सूर लावला पाहिजे.
कानात गुणगुण करू नका.
सूर लावण्यासाठी हिने डोळं झाकलं पाहिजेत. आणि तुम्हाला सांगतो व्यवस्थित मला सूर लावून दिला पाहिजे. बरं तरी सूर नाही लागला तर पेटी आणली पाहिजे, पेटी वाजवली पाहिजे, डोलकी वाजवली पाहिजे.
का खोकतोय सारखं हो.
आणि चिम्मुताईचं गाणं हिच्या कानामध्ये मी बोलतो. अं, देशाचं पंतप्रधान कोण आहे सांग, पंतप्रधान कोण आहे सांग.
ते पोरग का खोकतोय बाहेर, त्याला ठसका लागलाय. मला नाही माहित सारखं
मग कशाला जीव पाळलाय तू? मंत्री कोण आहे, पालकमंत्री कोण आहे तिथं सांग, गृहमंत्री कोण आहे.
सारखं.
What do you want म्हणजे काय, what do you want म्हणजे काय?
अयो
नुसतं thank you एवढंच येतं का आपल्याला? तिथं बघ पुढं,
अहो थांबा की.
तिथं पुढं बघ, इथं बघ, इथं बघ, हा इथं सांग, इंग्रजीत बोल ह्यांच्या संग.
काय कुत्र्यावर हाल करताय जावं, कुत्रा तरी एवढं करत नाही.
तिथं बघ ना, तुला काय खावं वाटतंय?
काय नाही खायचं मला,
का काय खावं वाटतं तुला? आज आणणार आहे मी.
मला नको काय
आ काय खायचंय?
नको. खायला आणलं की लेकरं करतात, आजारी पडतात. ते काय खोकतं त्याला हक्का मारा सारखा.
मग मग अशा दोन ताई इथल्या आल्या होत्या, म्हणल्या आपल्या शेजारी एवढी मोठी वापर तुमची मसाल्याची लागली अं, दिवाळीमध्ये, बाबा साड्या असल्या भारी भारी सोमा दादा तुम्ही दिल्या, आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं.
ओमा
इथले तर असून माहीत नाही.
इकडे या.
म्हणले कसं असतंय, सुरुवात जवळून कधी करायची नसते, मार्केटिंग हलवायचं बाहेरून, बाहेरनं चर्चा झाली म्हणजे इथं शेजारी किंमत येत असती. म्हणला शेजारी नसतं कोणापाशी पाय धरायचा, बाहेरनं कळलं पाहिजे माझी पोज काय आहे, माझा स्वभाव काय आहे, बाहेरून कळलं पाहिजे, मी सांगण्यापेक्षा, गुणगान करण्यापेक्षा.
काय खोकतंय ओम काय होतंय तुला?
बरं तुम्ही काय म्हणलाय की सोमादादा तुमचे व्हिडिओ आता कॉमेडी येत नाही, तुम्ही हसवत नाही, जोक करत नाही, काय.
अगं पोरग काय नाही नाचतोय माझ्या पुढं.
उद्याच्या उद्यापासून तसले व्हिडिओ बनवायला मी चालू करतोय. बायको पूजा तुम्हाला सांगतो ह्या दोघींना घेणार वर, ही ही किती हुशार आहे हे तुम्हाला दाखवतो. हा
ही मालिका कोणाला आवडते?
त्या मालिकेने यायला लावलं. काय होतं रे त्याला, खोकला दूध तापव, त्यात हळद टाक थोडी, आणि त्याला कडून दुधून ते दे.
आज तिथं गेले बिचारा, ते माझ्या पुढे उड्या मारतोय. देते आता चांगला होता.
उठ उठ लवकर, उठ लवकर, लगेच लाडाला लागला. थोडं गोड बोल की चिटकायची येते या सर, थोडं गोड बोल की चिटकाय लगेच येते, हालतच नाही बोकरावर, दोन दिवस सोडत नाही आता मला.
ही मालिका कुणाला आवडते राणीची? ओके कसं हाणतंय मला. ह्याला काय होतंय तेव्हा दुखतंय ह्याचं तेव्हा.
बरं चला मित्रांनो, ज्यांना मसाला ऑर्डर करायचा आहे आई साहेब, तर मसाल्याचे लय गमती जमते असतात. कसं माझ्याकडं समजा लेडीज वर्ग आहे, सर्वांना ताईना मायना अकाला तुम्हाला सांगतो, हसून खेळून गोड बोलून राहायचं. मस्त बाई रेव द्या त्या मसाल्याचा आणि आवडते डबल डबल घ्यायला लागले ते आता आपला मसाला आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा.
इकडे तू इकडे पाणी पे जा.
ऑर्डर करण्यासाठी नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबर व्हॉट्सअपवरती तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा. स्कॅनर पाठवल्यावर सातशे रुपये पे करायचे.
नाटकं करतोय खावतोय ते.
अर्धा घेतला असता तर चारशे पे करायचे. एक किलो घेतला तर सातशे, शंभर डायरेक्ट कमी डिस्काउंट. दीड किलो घेतला तर डायरेक्ट तुम्हाला सांगतो दीडशे रुपये कमी, डायरेक्ट हजार रुपये दीड किलो.
मीठ घालवायला.
तर असे ऑर्डर टाकायची आणि नाही आवडला तर रिटर्न घेतो मी, एकही रुपया तुमच्या खिशातला जाऊन देत नाही. एवढी गॅरंटी कोण देतो? बरं चला ठीक आहे. मस्त बाई आता तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ देत जाईन, बनवत जाईन. जरा थोडं शेड्यूल बिझी.